हे असं मस्त खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत थालीपीठ करण्यासाठी एक मी वेगळा पदार्थ आज घातलाय. तुम्ही बऱ्याच भाजी आमटी उरलेलं सगळं काय काय घालून थालीपीठ केलेलं बघितलं असेल, किंबहुना उलट उरलेलं काहीतरी संपवायसाठीच बऱ्याच वेळेला थालीपीठ केलं जातं. पण मी आज अजून एक वेगळा पदार्थ घातलेला आहे, तर तो काय पदार्थ घातलाय त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. त्याच्यानंतर हे लोणचं पण मी घरी केलेलं आहे, ह्याचा मसाला पण मी घरी केलेला आहे, ह्याची पण लिंक मी तुम्हाला देईन. आणि ही मस्तपैकी अशी कैरी मिरची त्याच्याबरोबर घ्यायची, या सगळ्याची लिंक मी तुम्हाला देईन. थालीपीठाच्या भाजणीची पण लिंक तुम्ही देईन मी तुम्हाला, तुम्ही ती पण तो पण व्हिडिओ बघा. खूप खुसखुशीत थालीपीठं होतात. आणि ह्याच्यावर घ्यायचा मस्तपैकी लोण्याचा गोळा, घरी केलेलं ताजं लोणी आहे, त्याचा एक प्रकारची अशी छान अशी आंबूस चव असते. तर आता मंडळी या थालीपीठाचा मी आस्वाद घेते आणि या थालीपीठात मी काय पदार्थ घातलाय ते बघण्यासाठी तुम्ही पुढचा व्हिडिओ बघा. नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. पावसाळा सुरू झालाय, त्याच्यामुळे गरमागरम पदार्थ खाण्याची एक वेगळीच मजा असते या दिवसात. तर हा अगदी आपला नेहमीचा पदार्थ आहे, ही आहे थालीपीठाची भाजणी. आणि गरमागरम थालीपीठ आपण पावसाळ्यात खाल्लं की आपलं पोटभरीचं होतं आणि multigrain असतं आपली थालीपीठाच्या भाजणीचं असल्यामुळे. किंवा तुमच्याकडे भाजणी नसेल तर तुम्ही जी पीठं असतील तर ती एकत्र करून सुद्धा हे थालीपीठ करू शकता. आता तुम्ही म्हणाल थालीपीठात काय विशेष आहे, तर एकतर ही जी थालीपीठाची भाजणी याची लिंक मी तुम्हाला देईन. खूप चविष्ट थालीपीठं होतात. आणि आज मी एक अजून एक पदार्थ त्याच्यामध्ये ॲड करणार आहे, त्याच्यामुळे थालीपीठाची चव छान दुप्पट वाढते. तुम्ही करून बघा, तुम्हाला कदाचित विश्वास बसणार नाही. खरं म्हणजे काय आहे थालीपीठ, आता सगळ्यांना माहिती आहे थालीपीठामध्ये जे जे उर उरलेलं असतं तर ते सगळं आपण खपवू शकतो. आता तर असं वाटायला लागलंय की जर काही उरलं नाही तर थालीपीठ करतच नाहीत का काय असं मुलांना वाटू शकतं. पण आज सुद्धा एक उरलेला पदार्थच मी याच्यामध्ये घालणार आहे. ह्याच्यामध्ये मी तर आता थालीपीठाची भाजणी घेतली, याच्यामध्ये हळद आणि तिखट घातलेलं आहे, थोडासा हिंग घालणार आहे, ओवा घालूया. हे सगळे पदार्थ आपल्या घरामध्ये असतातच, त्याच्यामुळे खूप छान असा चविष्ट पदार्थ घरच्या साहित्यामध्ये तयार होतो. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण घालूया बऱ्यापैकी असा भरपूर कांदा घालायचा, म्हणजे थालीपीठ छान खमंग होतं. आणि भरपूर कोथिंबीर, मस्त चव येते त्याच्यामुळं. तीळ घालायचे भरपूर. एरवी तीळ आपले फारसे खाण्यात येत नाही, त्याच्यामुळे थालीपीठात धपाट्यात भरपूर तीळ घातले की आपल्याला कॅल्शियम मिळतं त्याच्यामधून.
तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लसूण मिरची पण याच्यामध्ये घालू शकता, पण तिखट घातली की थालीपीठं जास्त खमंग होतात असं मला वाटतं. आता हे सगळं आपल्याला आधी थोडंसं मिक्स करून घ्यायचंय. त्याच्यानंतर मी आता हे थालीपीठाच्या भाजणीचं करतेय थालीपीठ, तर याच्यामध्ये धन्या जिऱ्याची पूड घातलेली आहे. तुम्ही जर मिक्स पीठं घेतली तर तुम्ही धन्या जिऱ्याची पूड पण नक्की घाला, खूप छान चव येते त्याच्यामुळे. आणि मी जर म्हणलं की एक पदार्थ मी उरलेलाच घालणार आहे तर तो म्हणजे हा भात घालणार आहे मी. आणि हा भात घातला ना की इतकी मस्त होतात थालीपीठं, छान खुसखुशीत होतात अगदी, आणि चव पण खूप छान येते. तसं तर तांदळाचं पीठ घालून पण होतात, पण भात घातलेला म्हणजे शिजवलेला जो भात असतो ना तर तो त्याच्यामुळे याची चव खूप छान येते. त्याच्यानंतर याच्यामध्ये जर उपीट उरलेलं घातलं किंवा उकड असते उरलेली ती जरी घातली तरी सुद्धा थालीपीठ खूप छान अशी खुसखुशीत आणि अशी वेगळ्याच चवीची होतात. आपल्या थालीपीठाची चव दुप्पट होते. तर आता पाणी घालायच्या आधी हे सगळं याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आधी. पुलाव किंवा कुठल्याही प्रकारचा भात असेल तरी तो घातला तरी सुद्धा चालेल. फक्त फा भात जर फार मोकळा असेल तर तो थोडासा मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. आता ह्याच्यामध्ये लागेल तेवढंच पाणी घालायचं. सॉरी, मी मीठ घालायची विसरले, मीठ घालते आधी. चवीनुसार आवडीनुसार मीठ घालायचं. आणि आता जेवढं लागेल तेवढं पाण्याने आपण हे थालीपीठ भिजवून घेऊया. थालीपीठाचा गोळा. थालीपीठ हा असा पदार्थ आहे, आता तर नॉनस्टिक तुम्ही चांगल्या प्रकारचे तवे वापरले की ज्याचं कोटिंग वगैरे गेलेलं नाहीये असे तवे वापरायला काही हरकत नाही. म्हणजे ज्यांना जे डाएट कॉन्शियस आहे, ज्यांना अजिबात तेल वगैरे खायचं नाहीये तर त्यांच्यासाठी थालीपीठ हा खूप छान पदार्थ आहे. कारण एकतर multigrain आहे आणि अगदी कमी तेलामध्ये आपण नॉनस्टिक तव्यावर हे थालीपीठ करू शकतो. थालीपीठाचं जे पीठ आहे तर ते खूप जर पातळ भिजवलं तर त्याच्यामुळे सुद्धा थालीपीठं मऊ मऊ किंवा चिवट होण्याची शक्यता असते. पण थालीपीठाचं पीठ जर आपण खूप घट्ट भिजवलं तर एकतर ते नीट थापता येत नाही आणि तरीसुद्धा थालीपीठ थोडंसं असं कडक होऊ शकतं. तर असं व्यवस्थित छान व्यवस्थित थाप थापता येईल असं थालीपीठात आपल्या गोळ्यात आपल्याला पाणी घालायचंय. बेताचा गोळा घ्यायचा. थालीपीठ जर आपण फार मोठं लावलं ना तव्याला तर ते कडेकडेचं थालीपीठ व्हायला वेळ लागतो, तवा फिरवावा लागतो मग. त्याच्यामुळे मध्यम आकाराचं थालीपीठ एका वेळेला तव्यावर लावायचं. त्याच्यानंतर थालीपीठ जर आपण खूप पातळ थापलं तरीसुद्धा थालीपीठ कडक होऊ शकतं. त्याच्यामुळे मध्यम जाडीचं असं लावायचं. खूप जाड लावलं तरीसुद्धा ते लवकर शिजत नाही आणि मऊ होतं. मग एकसारख्या जाडीचं थालीपीठ लावायचं. मध्ये जाड कडेला पातळ असं करायचं नाही, नाहीतर मग मध्ये मध्ये ते मऊ राहतं, लवकर शिजत नाही आणि आतून कच्चं राहू शकतं.
हा मी नॉनस्टिक तवा घेतलेला आहे, पण तुम्ही लोखंडी तव्यावर पण थालीपीठ लावू शकता, छान होतं. पण फक्त लोखंडी तव्यावर करायला थोडासा पेशन्स लागतो, कारण गॅस मोठा केला तर थालीपीठ तव्याला चिकटू शकतं. असे बऱ्यापैकी होल पाडायचे आणि या सगळ्या याच्यातनं थोडं थोडंसं तेल घालायचं, म्हणजे थालीपीठ सगळ्या बाजूने छान भाजलं जातं आणि छान खुसखुशीत होतं. सगळ्या होलमध्ये थोडं थोडं तेल घालूया. अगदी हा नॉनस्टिक तवा आहे त्याच्यामुळे फार तेल घालायची गरज नाही आहे, पण थालीपीठ म्हटलं की थोडंसं तेल जास्त घातलं तर ते अर्थात चवीला छान लागतं. पण ज्यांना अगदीच पथ्य असेल, ज्यांना अजिबात तेल तूप खायचं नसेल तर त्यांच्यासाठी ह्या multigrainचा असा आणि नॉनस्टिक तव्यावर करायचा छान पदार्थ आहे. सगळी धान्य एका वेळेला आपल्या पोटात जातात. आता ह्याच्यामध्ये वर मी झाकण ठेवते, थोडा वेळ फक्त गॅस मोठा करायचा आणि त्याच्यानंतर थोडंसं मीडियम गॅसवर थालीपीठ करायचं, म्हणजे मग ते छान खरपूस आणि खमंग कुरकुरीत होतं. त्याच्यावर घालूया झाकण. साधारण एक चार ते पाच मिनिटं झाल्यावर थालीपीठ छान असं खमंग होतं आणि छान व्यवस्थित उलटलं जातं. हे बघा किती छान खमंग आणि खुसखुशीत झालेलं आहे. मी जसं आधी म्हणलं तरी फार जाड ते तसं थापायचं नाही किंवा फार पातळ पण थापायचं नाही. आता हे छान कुरकुरीत झालेलं आहे आणि मी जसं म्हणलं तसं भात, उकड किंवा उपीट जेव्हा घालून आपण थालीपीठ करतो तर त्याची एक मस्त अशी दुप्पट चव होते थालीपीठाची आणि छान असं खुसखुशीतपणा येतो. तर बरेच तुम्ही वेगवेगळे भा उरलेल्या भाज्या, आमटी वगैरे घालून थालीपीठं केली असतील, पण जर कधी भात घालून केली नसतील तर नक्की करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.